आज आपण भोये सरचा वाढदिवस साजरा करण्यासाठी Jawhar l आलो सर्व प्रमुख कार्यकर्ता आणि आज सावरासाहेब बनकर साहेबचाही वाढदिवस आहेत आणि इथे उपस्थित भरपूर कार्यकर्त्यांचे वाढदिवस आहेत, त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो. आणि भोये सरला खास त्यांच्या हस्ते मोठे मोठे काम व्हावं सर, तुमच्या मागे ही टीम आणि पूर्ण टीम मागे आणि समोर हे तुमच्या सोबतच चालणार आणि तुमच्या आयुष्यामध्ये सर्व तुमची स्वप्न पूर्ण होतील हेच आम्ही ईश्वरला प्रार्थना करतो. आणि येणारा काल तुमचं गोल्डन पिरियड असावा 20-25 वर्ष, आणि पण आम्हाला विसरू नका तुम्ही. आणि इथे उपस्थित मंचावर आपले खासदार सावरा साहेब, त्याच्यानंतर आपले ज्येष्ठ नेते बाबजी सर असतील, आपले त्याच्यानंतर आपला कोताडे साहेब, त्याच्यानंतर मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि इथे उपस्थित आमचे प्रदेश सचिव मॅडम सुरेखाताई तिथले आणि इथे उपस्थित सर्व आपले प्रमुख कार्यकर्ता. जसं ताईंनी सांगितलं, माधवी ताईंनी आपल्या भाषणामध्ये, खासदार साहेबांनी सांगितलं, आपलं एक स्वप्न होतं, जसं सुशील यांनी सांगितलं का सावरा साहेबच्या वाढदिवसामध्ये मी सांगून गेलेलो का हे स्टेजवर परत आपल्याचमधून भोये सर आमदार होतील आणि ते झाले. पण ते काय झाले तर आपल्या सर्वांमध्ये एकमत होतं की आपल्याला इतिहास घडवायचा आहे. लोकसभाला आपण इतिहास घडवलं, विधानसभाला इतिहास घडवलं, आता आपल्याला परत जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत. आणि तुम्हाला हे सांगतो मी, दुसऱ्या पक्षामध्ये नेतृत्व नाही, भले इथे शिंदे साहेबचे कार्यकर्ते असतील, त्यांचे आमदार असतील का आपल्या अजितदादाचे असतील, पण जी शिस्त आणि जे कार्यकर्त्यांच्या पक्षावर प्रेम करणार आहे फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. आज मला पुन्हा जबाबदारी दिली आहे, तर हे जबाबदारी नाही, मला चॅलेंज आहे, कारण पक्षाने मला विश्वास टाकून दिला. बाकी तुम्ही वसई विरार बघा, मीरा भाईंदर बघा, ठाणा बघा, त्याच्यानंतर उल्हासनगर बघा, हे सर्व जिल्ह्यातच बदलले, मला परत दिलं. तर ह्याच्या अर्थ मला चॅलेंज आहे आणि ती चॅलेंज कसं आहे का माहिती आहे का, त्याच्यामध्ये तुमची सर्वांची साथ मला लागणार आहे. हे आता मी मागे आपण 2 वर्ष काम केलं करताना सर्वांनी साथ दिला म्हणून आपण इतिहास घडवलं. आता जसं सावरा साहेबांनी सांगितलं, खासदार आमदारचं निवडणूक झाले, आता तुमची आहे, त्याच्यामध्ये आम्ही तुमच्याबरोबर राहणार आहे. इथे बसलेले भरपूर लोक जिल्हा परिषद सदस्य होतील, पंचायत समिती सदस्य होतील, नगरसेवक होतील. आहे ना इच्छा सर्वांना की फक्त कामच करत राहायचंय गागरेजी? कारण हे जे आज जिल्हा परिषदेच्या ताईंनी सांगितलं तर जेव्हा जेव्हा आम्ही येतात तेव्हा सुरेखा ताई माजी जिल्हाध्यक्ष, माजी जिल्हाध्यक्ष, तर आपल्याला आजी जिल्हाध्यक्ष, आताचे जिल्हाध्यक्ष घडवायचे आहे, ते 3 महिन्यामध्ये होणार. आणि ती बिल्डिंग जिल्हा परिषदची मी नेहमी सांगतो, ती पॉलिटिकल बिल्डिंग आहे, राजकारण. त्या बिल्डिंगमध्ये आपला भारतीय जनता पार्टीचा झेंडा लावायचा आहे पालघरला.
कारण ती बिल्डिंग जेव्हा ताब्यात आली तर तुम्हाला सांगतो, खरोखर काम करण्याची एवढी मजा येईल तुम्हाला. खासदार आमदारची ताकद तर भेटतेच आपल्याला, पण जेव्हा जिल्हा परिषद हे आपलं हे पालघर जिल्ह्याचे हे मंत्रालय असतो जिथून हे सर्व काम डिस्ट्रीब्युशन होतात. तर आपलं स्वप्न सर्वांनी जेव्हा खासदार बघितलं, आमदार बघितलं, तर सर्वांनी ते घडवलं. आता आपल्याला टाइम आला जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि ही बॉडी जेव्हा आपल्याकडे येईल, तुम्हाला खरोखर सांगतो मी, तुम्हाला ही मजा येईल काम करायला आणि खासदार आमदार असं आहे ह्यांनाही ताकद भेटेल काम करायला. आज तुम्ही मला हे सांगा की इतर पक्षामध्ये कोणी जायला तयार आहेत का? आपल्याकडे 6-6 महिने वेटिंगवर आहेत लोक, पक्षात घ्या आम्हाला. सावरा साहेब, चव्हाण साहेबचा टाइम घेतो आपण, 2 महिने झाले टाइम, साहेबला टाइम भेटत नाही म्हणून कमीत कमी 2 ते 3 हजार लोकांचा प्रवेश होणार आहे जिल्ह्यामध्ये आणि तेही प्रमुख कार्यकर्त्यांचे होणार आहे. बाकी इतर पक्ष सर्व साफ होणार आहेत. आणि माझी विनंती अशी आहे सर्वांना की आता जिल्हा परिषद वाईज, गट वाईज सर्वांनी फिरा आणि गट आणि गणमध्ये इतर पक्षाचे लोक असतील त्यांना कसं आपल्यामध्ये पक्षामध्ये आणू शकतात ते त्यांना विनंती करा, त्यांना समजा. तुमचे काही काम असतील तर आपल्याकडे खासदार आहेत, आमदार आहेत, पालकमंत्री आहेत, सरकार आपली आहे, ते छाती ठोकून तुम्ही गॅरंटी द्या त्यांना. कारण बघा, पक्षाने मला ही जबाबदारी दिली तर खरोखर आता मला तुमची सर्वांची साथ लागणार आहे. मी एकटा काहीच करू शकणार नाही. आणि इथे बसलेले भिवू नका तुम्ही, माझी ताई जसं बोलते संत.